नमस्कार, महाराष्ट्र ट्रेंडिंग न्यूजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजची बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला आदिवासी कातकरी समाज गेली अनेक वर्ष त्यांच्या घराचा प्रश्न प्रलंबित आहे, ते सगळे बेघर आहेत. पण त्या कुटुंबांच्या घराचा प्रश्न सोडवला तो पालकमंत्री ravindra chavan यांनी. काल भरलेल्या जनता दरबारात या आदिवासी कातकरी समाजाने पालकमंत्री ravindra chavan यांचे आभार मानले असून ravindra chavan यांनी सत्तर कुटुंबांच्या घराची सोय केलेली आहे, त्यांच्यासाठी जमीन दिलेली आहे जिथे कातकरी समाज कायमस्वरूपी स्वतःची घरं बांधून पुढचं आयुष्य सुखी जीवन जगू शकेल. या जनता दरबारात आदिवासी कातकरी समाजाने मानलेले ravindra chavan यांचे आभार.
आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री ravindra chavan साहेब आणि आमदार नाम माननीय NiteshRane साहेब, जिल्हाधिकारी माननीय आणि सर्व आपण उपस्थित. आज जो जनता दरबार आमच्या निवेदनामध्ये पण आम्ही म्हटलेलं आहे की जो जनता दरबार आहे त्या जनता दरबारला आमच्या आदिवासी बांधवांकडून खूप खूप शुभेच्छा. आणि कदाचित ते शुभेच्छाच्या याच्यामधूनच आज जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन केलं, इतकी वर्ष हा कातकरी समाज सिंधुदुर्ग जिल्ह्यातला भूमी बेघर आणि कुठल्याही सगळ्या संकटांना सामोरं जातोय, कुठल्याही प्रकारचे त्यांच्याकडे दखल घेतली जात नव्हती. आज पालकमंत्री साहेबांकडे ही व्यथा आम्ही प्रकट केली, मांडली. शासन म्हणतोय जमीन नाही आहे, सरकारी जमीन नाही आहे, तिथे कोणी सहारा देत नाही आहे कातकरी समाजाला. पण आज पालकमंत्री साहेबांकडे आम्ही हा अर्ज निवेदन सादर केल्यानंतर त्यांनी स्वतःच्या स्वखुशीतल्या असलेल्या जमीन जमीन आपल्या स्वतःची ओसरगावावरून अवघ्या पाच पाचशे मीटरवर अंतरावर असलेली जमीन जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर कुटुंबांना तिथे घर बांधण्यासाठी आज मंजूर केलेली आहे. मी संपूर्ण संपूर्ण जिल्ह्यातल्या कातकरी आदिवासींच्या वतीने पालकमंत्री साहेबांचं खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. त्यांना आज जिल्ह्याचं पालकमंत्रीत्व सांभाळत असताना त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कातकरी आदिवासींना पालकत्वासारखं त्यांना आपल्या पोटाची जमीन, आपली जमीन देऊन त्यांना त्यांचं पुनर्वसन करण्याचं आश्वासन दिलं. मी संपूर्ण जिल्ह्याच्या आदिवासीच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतोय. पुढच्या वाटचालीत त्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
महाराष्ट्र ट्रेंडिंग न्यूजच्या अशाच न्यूजसाठी आणि अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.